हिट अँड रन नाही तर मर्डरची ही केस झाली पाहिजे आम ही आमची मागणी आहे कारण हिट अँड रन तर एक गोष्ट आहेच पण त्याच्याही पुढे जाऊन आता ज्या काही गोष्टी लोकांसमोर येत आहेत मग सीसीटीव्हीचं फुटेज असेल जे काही पोलिसांनी आपल्यासमोर आणलेलं आहे की फरफटत नेल्यानंतर पुन्हा एकदा गाडीत चालक बदलले आणि परत त्यांना उडवलं गेलं ही मर्डरची केस आहे आणि ह्याला मर्डरची केस म्हणूनच स्ट्रीट झाली पाहिजे ही आमची मागणी राहील दुसरं म्हणजे हलगर्जी पण ह्याच्यात झालेला आपल्याला दिसत आहे कारण साधारणपणे साठ तास एखादा अक्यूज्ड तो मिहीर शहा हा शहा लपला होता कुठे कसा लपला सीसीटीव्ही मध्ये का नाही दिसला का पकडलं गेलं नाही साठ तास काही लपवण्याचा प्रयत्न होता का मला वाटतं ह्याच्यावर घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे आणि आम्ही पूर्णपणे आज विचार करत होतो की जर हे पकडले गेले नसते तर आंदोलन छेडायचं की काय पण आज नशिबाने हे पकडले आहेत पण आज माझी मागणी हीच राहील की नुसतं हिट अँड रन नाही तर मर्डरची देखील केस

मेरा यही सवाल है कि साठ घंटे क्यों लगे तीन दिन क्यों लगे पहली बात तो यह है कि सीसीटीवी नेटवर्क पूरा है इंटेलिजेंस नेटवर्क है तो भी कोई ना कोई इसको मदद कर रहा था क्या यह सवाल है और दूसरी हमारी मांग यही रहेगी कि यह सिर्फ हिट एंड रन की केस करके ना ट्रीट किया जाए इसे मर्डर करके देखा जाए क्योंकि ये मर्डर हुआ है मतलब बगा मैं पहले संगित पोलिस स्टेशन मध्य मैं कुछ ही पहले राजकीय आरोप करना नहीं गेर माला कलला की काय को कनेक्शन है माझ्या मतदारसंघात असो मुंबईत असो महाराष्ट्रात असो अशा घटना ज्या घडत आहेत मी मागच्या वर्षीच्या अधिवेशनात पण मांडलं होतं की मरीन ड्राईव्ह सारखे जागी वरळी सीफे सारखे जागी वेस्टर्न एक्सप्रेस हायवे सारख्या जागी रॉंग साईड ड्रायव्हिंग सुरू झालेलं आहे ड्रंक ड्रायव्हिंग वाढत चाललेलं आहे ट्रॅफिक पोलीस आपल्याला अजून नाक्यावर दिसत नाहीयेत ते आड वगैरे दिसतात पण नाक्यावर दिसत नाहीत आणि हे सगळं होत असताना किती वेळ तुम्ही नुसतं सीसीटीव्ही फुटेज आणि तुम्ही बँकेतून पैसे काढणार की जी पे करणार की फाईन लावणार ही एक गोष्ट झालीच पण दुसऱ्या बाजूला ही सगळं कृत्य करून तो व्यक्ती पळू शकतो तो शहा पळू शकतो हे कुठच्या देशात होऊ शकतं साठ तास लागतात आणि हेच जर उलट घडलं असतं तर मग कशी वागणूक मिळाली असती नाखवाला पण नवीन विषय पूर्ण झाला की तसे एक गोष्ट पाहायला मिळत आहे की अशा प्रकारच्या परंतु साठ साठ तास लागत आहे असा आपण आरोप करताय बघा मुंबई पोलीस खूप चांगलं काम करत असतात दिवस रात्र मेहनत करत असतात पण ग्रह खात आणि ग्रह मंत्रालय ग्रहमंत्री काय करत आहेत ते का स्वतः उत्तर देत नाहीत ते का बोलत नाहीयेत

मुंबईची असेल काय हा आपण त्यांना प्रश्न विचारला पाहिजे कारण पुण्याची पण घटना होती अनेक पत्रकारांनी ट्विट केलं की रात्री कोणी फोन केला बघा मी एक समजू शकतो ऍक्सिडेंट कोणाकडून होऊ शकतो पण ऍक्सिडेंट कुठच्या गोष्टीमुळे होतंय हे लक्षात घेणं गरजेचं आहे ड्रंक ड्रायव्हिंग असेल रॉंग साईड ड्रायव्हिंग असेल ओव्हर स्पीडिंग असेल तर त्याला हिट अँड रन किंवा आता मर्डर म्हणून ट्रीट केलं गेलं पाहिजे ह्याच्यात कोण कौन कोणाच्या मागे आहे कोणाकडून फोन गेले काय गेलं हे आपण तपासलं पाहिजे आणि हे सगळं होत असताना महाराष्ट्रातला नागरिक सुरक्षित आहे का आज तुम्ही बघा ट्रेनचे ऍक्सिडेंट देशभरात होत आहेत तुम्ही विमानतळाला गेलात तर विमानतळ कोसळत आहे रस्त्यावर कोणी चालत असेल त्याला मागून येऊन गाडी ठोकते आणि सरकार त्यांना वाचण्याचा प्रयत्न करत आहे मग नक्की या देशात सुरक्षित आहे तरी कोण हाँ प्रश्न विचार जाते ब्लड सैंपल मिलने वाला आपको जो उन्होंने लिया होगा वो उसमें मिलने वाला आपको और इसीलिए मेरी मांग यही है अभी ब्लड सैंपल या इसमें न जाते हुए जो सीसीटीवी में दिख रहा है जो ड्राइवर ने भी कहा है जो विक्टिम है उन्होंने कहा है नाखवा जी ने कहा है उसे मर्डर जैसे ही ट्रीट किया जाए क्योंकि हिट एंड रन की तो एक बात होती है लेकिन इन्होंने घसीटे हुए डेयरी तक लेके गए और फिर रिवर्स में आके भी उड़ाया है तो ये मर्डर ही है और मर्डर जैसे ही ट्रीट हुआ जाए नहीं पुण्य होता आता हालांकि नहीं मी पोनाफोनी जापष्ट गोष्टी है की ग्रह खातं साठ तास लागले कशामुळे हे त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे मी आता राजकारणात जाणार नाही पण नक्की कोण कौन कोणाशी जोडलेला आहे तो स्टिकर जो पक्षाचा होता तो कोणी काढायला मदत केली लगेच नंबर प्लेट कोणी काढायला मदत केली हे देखील लोकांसमोर आलं पाहिजे गुजरात मधून मोठ्या प्रमाणात मुंबईत होते इतर महाराष्ट्रामध्ये होते या प्रकरणामध्ये ड्रग्जचे सॅम्पल त्या मुलांच्या मधून पाहिजे म्हणून सात तासांचा डिले करण्यात ता आला असं वाटत बघा हे मी हाऊस मध्ये पण बोललो होतो मला वाटतं बाहेर पण कुठेतरी बोललोय बल्क ड्रग पार्क इथून गुजरातला आणि गुजरातमधून ड्रग बल्क ह्याच्यात इथे आणतात हा कुठचा न्याय कशासाठी असं होत बरोबर आपल्याला आठवत असेल आपल्याला आठवत असेल कारण मी देखील इतिहासाचा विद्यार्थी आहे इतिहास अनेकदा वाचत असतो ऐकत असतो पाहत असतो कारण आपलं सगळं मी पुस्तकं वगैरे ती खेचत असतो इतिहास मला देखील आवडतो आणि ज्या मिनिटाला मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की वागनकं ती अफजल खानाचा कोथळा काढण्याची आणत आहेत मला वाटतं विक्टोरिया अल्बर्ट म्युझियम मध्येच खाली ती आहे की कन्फर्म आहे की तीच वागणं आहे आणि मी जेव्हा हा प्रश्न उपस्थित केला होता साधा प्रश्न होता अख्खाच्या अख्खा पक्ष माझ्या अंगवर आला आणि तरी देखील मी त्या प्रश्नावर थांब होतो आज व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियमकडूनच ह्या इतिहासकारांना उत्तर मिळालेलं आहे की तीच वागणं आहेत का तर ती नाही आहेत दुसरी गोष्ट म्हणजे मग माझा उपप्रश्न हा येतो की मागच्या वर्षी मुंगंटीवर साहेबांनी दहा दिवस युकेचा दौरा केला होता सगळ्या म्युझियममध्ये जाणार होते आणि महाराष्ट्राचं जे जे आहे तिथे ते आणणार होते एक वर्ष होऊन गेलेलं आहे सरकारी पैसा वापरलेला आहे टॅक्स पेअरचा पैसा वापरलेला आहे मग त्या दहा दिवसाच्या ट्रिपचा किंवा सुट्टीचा महाराष्ट्राला काय फायदा झाला हा त्यांनी इथे पोडियमवर येऊन जनतेला सांगावं आणि त्याची रिफायनरी जवळील तीनशे एकर जागा आहे ही औद्योगिक क्षेत्र म्हणून मंजूर करण्यात आली आहे आता तिकडचे लोक विरोध करायला लागलेत ला आपण देखील यापूर्वी तिथे विरोध केला होता या रिफायनरीच्या विरोधात उद्धव ठाकरे देखील बाजूला गेले होते मात्र आता ती जागा जी आहे तीनशे एकर तिला औद्योगिक मंजुरी बघा रिफायनरी बद्दल आमचं म्हणणं स्पष्ट आहे तसं वाढवण बद्दल पण आहे की आम्ही स्थानिकांच्या सोबत राहू हा देखील जो विषय थोडा अभ्यास करायला लागेल कारण आपल्याकडून आता मला पहिल्यांदा येते तरी देखील आमची भूमिका हीच राहील महाराष्ट्राच्या कुठच्याही जिल्ह्यात असो किंवा देशभरात कुठे असो स्थानिकांचा जो आवाज असेल त्यांच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा उभा राहील नाही भावनिक विषयांवर ते बोलणारच नाहीत कारण दहा दिवसाची सुट्टी करून आले ते आणि भावनिक विषयावर निवडणूक काढण्याचा प्रयत्न आहे पण ते खरोखर आलेत का वागणं का अजून आली नाहीत मागच्या मे पर्यंत येणार होती जूनपर्यंत येणार होते मग सांगितलं जुलैपर्यंत तर जुलै अर्ध निघून गेलं दहा दिवसाची सुट्टी झाली आपल्या पैशावर झाली पुढे काय मिलिंद नार्वेकर यांच्या भेटीसाठी सध्या वाढलेल्या ही परिस्थिती बिकट आहे आपण पाहिलं असेल शेतकऱ्यांच्या देखील वाढत्या आत्महत्या आहेत सीईटीच्या वेळी देखील अजून प्रश्न पूर्ण सुटायचा आहे मंत्री महोदय आता वाटतं विसरून गेलेत तो आम्ही तो लावून धरलेला आहे अनेक विद्यार्थ्यांनी देखील मला अशीच काही पत्र लिहिली आहेत इमेज लिहिली आहेत की आम्ही स्वतःबद्दल मग करायचं काय जगायचं की मरायचं कारण जर मूलभूत विषय जर सुटत नसतील या महाराष्ट्रात आणि मग तुम्हाला मंत्रालयात जाऊन कि कुठेही जाऊन न्याय मिळत नसेल मग त्या लोकांनी करायचं तरी काय अर्थात मी त्यांना विनंती करीन की असं काही स्वतःबद्दल करू नका स्वतःशी काही खेळू नका आमचं सरकार तीन महिन्यात येत आहे आणि आमचं सरकार प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक नागरिकाला जात पात धर्म रंग न पाहता न्याय तुम्हीच बोलला कोटी थोडी अजून माहिती समोर येते मग आपल्याला कळेल हे का पळाले आमच्याकडून बरं सर विधान परिषदेच्या मुद्द्या मिलिंद नार्वेकर यांच्या भेटी गाठी वाढतात त्यांनी भरत शेठ भेट घेतली उदय सामंतांची भेट घेतली त्यासोबत त्या सिद्धिश ठाकूर यांची पण भेट घेतलेली त्यामुळे महायुतीच्या नेत्यांना पण त्यांना निवडून आहे अशी चर्चा सुरू झाली का म्हणतात ते डकवर्थ क्लुअर्स प्रमाणे खेळणारे आहेत त्यांना क्रिकेट माहिती आहे त्याच्यात मी जास्ती जाणार नाही <laughs> विजय निश्चित आहे आता मी <laughs> मंत्री झाल्यावर का वाटतं जोडून वगैरे प्रश्न विचारायला लागलात तर तुम्ही बघा एक गोष्ट याच्यात महत्वाची आहे पावसाळ्याच्या आधीचा देखील जेव्हा उन्हाळा होता तेव्हाचं देखील राजकारण तुम्ही लक्षात घ्या आणि पावसाळ्यात जे होतं ते देखील लक्षात घ्या उन्हाळ्याच्या वेळी आपल्याला आठवत असेल अनेक वर्ष जे मुंबई महानगरपालिका म्हणून आम्ही कट लावायचो पाच पर्सेंट दहा पर्सेंट निवडणूक होती म्हणून ह्या घटनाबाह्य खोके सरकारने लावला नाही ह्याचा परिणाम हा झाला की मे आणि जूनच्या महिन्यामध्ये जेव्हा आपल्याला पाणी पुरेसं पाहिजे होतं तेव्हा अनेक हाऊसिंग सोसायटी असतील चाळी असतील स्लम सोसायटीज असेल इथे मुंबईत पाणी पुरवठा झाला नाही आणि त्याचा रोष आपल्याला लोकांमध्ये दिसला तो लोक रस्त्यावर येऊ लागली होती आता पावसाळ्यात देखील अशी परिस्थिती आहे की जेव्हा आम्ही वर्षान वर्ष मुंबई महानगरपालिकेत होतो तेव्हा असाच पाऊस पडायचा काही काही ठिकाणी पाणी टुंबायचं तरी देखील हिंद मातासारखा परिसर असेल मिलन सबवे रेन वॉटर अंडरग्राऊंड टँक त्याच्या पुढे काय झालं जे जा आम्ही बांधत होतो हे सरकारकडे उत्तर नाहीये हिंद माता असेल किंवा इतर असेल डीवॉटरिंग पंप्स जे लावायला लागतात ते लावले नाहीत हिंद माता मध्ये यशस्वी ठरलेलं आहे पण इतर ठिकाणी ओळखून जे लावायला लागतात ते झालं नाहीये

एक मुख्य गोष्ट अशी आहे की अंबानी परिवार आणि आम्ही हे आमचे पारिवारिक संबंध आहेत आणि आतापासून नाही वंदनी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धीरूभाई अंबानी साहेब ह्या दोघांचे संबंध चांगले होते मैत्री होती फॅमिली होती तिसरी पिढी आहे दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे महाराष्ट्रात केलेलं आहे मग अगदी सर्वात चांगली शाळा असेल जे उद्योग उभारलेले आहेत चांगले हॉटेल्स असतील मग एन एम असेल सगळं महाराष्ट्रात केलंय मुंबईत केलंय आणि अनेक मराठी तरुण तरुणींना नोकऱ्या दिलेल्या आहेत वर्षान गुजरातला काही पळवून नेलेला नाहीये दुसऱ्या काही लोकांसारखे यांचे मालक आहेत ते दुसरे पळून देतात गुजरातला ह्यांनी मुंबईत असेल महाराष्ट्रात असेल इथे चांगले उद्योग उभारलेले आहेत आणि ते उद्योग चांगले चालत आहेत नोकऱ्या उपलब्ध करून देत आहेत उद्योगाला विरोध नाही आमचा विरोध हा जे इथून गुजरातला हे सरकार पळवतंय त्याला आहे उद्योगपतीला देखील विरोध नाहीये आणि आम्ही जे केलंय ते अभिमानाने केलंय आणि पारंपरिक कार्यक्रम होता मुख्य गोष्ट हीच आहे इथे जे आणतात जॉब त्यांना विरोध का करते भाजप भाजपची की त्या लोकांबद्दल आहे जे महाराष्ट्रात जॉब जाणत आहे